Lok Sabha 2024ची निवडणूक आलेली आहे. 7 मेला मतदान आहे. आपण हातकणंगले मतदारसंघातील नागाव या ठिकाणी आलेलो आहोत. विचारा इथल्या काही तरुण व्यावसायिकांना त्यांचं मत काय. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव तुमचं?
कुमार राठोड.
7 तारखेला मतदान आहे, तुमचं मत कोणाला असणार?
माझं मत असणार आहे धैर्यशील दादांना, कारण की मी आता ह्या नागाव गावामध्ये ग्रामपंचायत सदस्य आहे. तर आमच्या गावाला निधी वगैरे भरपूर दिले. पाण्याची स्कीम 4 कोटी 73 लाखाची निधी दिलेला आहे. सतत येणं असते, संपर्क चांगला आहे, चांगला नेता आहे, त्यासाठी आम्ही मतदान करणार.
विद्यमान खासदार धैर्यशील माने यांनी यांच्या गावासाठी भरघोस निधी दिलेला आहे. त्यांच्या संपर्कात कायम स्वरूपात असतात असं त्यांचं मत आहे. त्यामुळे त्यांचं मत यावेळी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना असणार आहे असं त्यांचं मत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटील सह अन्सार मुल्ला, Newsmarathi24, kolhapur.